आता आम्ही करो या मरो, करो या मरोचा लढा आम्ही पुकारलाय. चोवीस तारखेला आझाद मैदानामध्ये अब याचना नहीं रण होगा. आता आम्ही हात जोडणार नाही. आम्ही लोटांगण घातलो. नागपूरच्या आंदोलनावर आम्हाला लाठीचार्ज करण्यात आला.
आंदोलनावर ठाम आहेत का तुम्ही?
राईट टू एज्युकेशन जसा आमचा शिक्षण हा आमचा जसा अधिकार आहे तशाच प्रकारे राईट टू सर्व्हिस हा ॲक्ट या विधानसभागृहामध्ये पास केला पाहिजे. शेहेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीवर खर्च केलं, कोणत्याही भगिनीनं मागितलं नाही दीड हजार रुपये, पण दीड हजार रुपये देऊन लाडक्या बहिणीला खुश करून शेहेचाळीस हजार कोटीमध्ये देवेंद्र फडणवीसचं आसन मजबूत झालं, पण राज्य स्थिर झालं नाही. माझा दावा आहे, राज्यातल्या शिकलेल्या युवक आणि युवतींना जर रोजगार देण्यासाठी जर वर्षाला फक्त तीन हजार कोटी रुपये खर्च केलं तर राज्य स्थिर राहील. शेहेचाळीस हजार कोटीनं फक्त देवेंद्रजीचं आसन स्थिर आहे.
काय आता आंदोलनाची दिशा काय आणि आंदोलनावर ठाम आहेत का मग?
आम्ही लोटांगण हात जोडून लोटांगण घालत होतो तर आमच्यावर लाट लाठीचार्ज केला. तर आता आम्ही हात जोडणार नाही, आता याचना करणार नाही. याचना नाही, रण होगा, करो या मरोचा लढा, नाहीतर आम्ही जेल भरू.
महाराष्ट्रभरामध्ये जे आहे ते हजारो तरुणांना जे आहे ते प्रशिक्षण देण्यात आलं आणि अनेक आस्थापनामध्ये त्यांना जे आहे ते अकरा महिन्याचा जे आहे ते प्रशिक्षण देखील देण्यात आलं आणि त्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना कायम केलं जाईल अशा पद्धतीचं देखील लाडका भाऊ अशी योजना आणण्यात आली होती. मात्र या लाडक्या भाऊ योजनेचं पुढे काय झालं आणि का हे सगळेजण आक्रमक झालेले आहेत आणि ते आंदोलनाच्या तयारी आहेत ते सगळं जाणून घेऊया. कशा पद्धतीनं हे सगळं जे आहे ती प्रक्रिया पार पडली आणि आता काय आंदोलनाची दिशा आहे?
दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्यात आले. मग लाडक्या भावाचं काय म्हटल्यानंतर लाडक्या भावालाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही अशा प्रकारची घोषणा केली आणि लाडक्या भावांना सोबतच लाडक्या बहिणींना दहा लाख युवक युवतींना रा रोजगार देण्याच्या उद्देशानं प्रशिक्षण दिलं जाईल आणि प्रशिक्षण भत्ता सहा हजार, आठ हजार आणि सहा हजार दिला जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याच आस्थापनेमध्ये आम्ही कायम करू अशा प्रकारचं वक्तव्य एकनाथराव शिंदे साहेबांनी बोललेलं आहे. आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोललेलं आहे. कौशल्य विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढाजींनी बोललेलं आहे. पण हे लाडके भाऊ खुश झाले खरे आणि देवेंद्र फडणवीसचं आसन मजबूत झालं. जेव्हा देवेंद्र फडणवीसला बहुमत दोनशे बत्तीसचं बंपर बहुमत मिळालं त्यानंतर मात्र यांनी लाडक्या भावाकडं दुर्लक्ष केलं, लाडक्या भावांचा यांना विसर पडला. आम्ही विविध आतापर्यंत राज्यामध्ये मेट्रो सिटीमध्ये मुंबई असेल, सांगली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, धुळे असेल, नाशिक असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणी आम्ही आंदोलनं एकोणीस प्रकारचे केलेले आहेत. आमचं म्हणणं आहे या राज्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांना कायमस्वरूपी रोजगार देण्याच्या उद्देशानं जी प्रशिक्षण योजना तुम्ही चालू केली तर आता त्या लाडक्या भावांना तुम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही.
बरं, मला सांगा किती हे लाडके भाऊ म्हणताय, किती योजनेत आले होते, किती आकडा आहे? आणि
या या राज्यामध्ये एक लाख दहा लाख लोकांना रोजगार देण्याचा त्यांचा मानस होता, पण एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला. सव्वा लाख प्रशिक्षणार्थी शासकीय आस्थापनेत आणि पन्नास हजार प्रशिक्षणार्थी खाजगी आस्थापनेमध्ये प्रशिक्षण घेतलेलं आहे. पण आता हे सरकार या लाडक्या भावाला लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडलंय. आम्ही यांना वाऱ्यावर सोडू देणार नाही. आम्ही राज्यभर आंदोलन केलंय आणि आता येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशन काळामध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मंगळवारी आझाद मैदानावर एक लाख प्रशिक्षणार्थी युवक युवती आणि त्यांचे पालक आम्ही मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये आक्रोश मोर्चा काढतोय.
लाडक्या बहिणी ज्या आहेत ते, ते त्यांचाही अनेक केवायसी वगैरे आणि अशा पद्धतीचे हे करण्यात आले. लाडक्या भावांनाही कशा पद्धतीने ह्या योजनेत मग दूर करण्याचं आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता लाडक्या भावांना तर चक्क त्यांनी वाऱ्यावरच सोडलंय. मला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला शासनाला सांगायचं आहे की तीस वर्ष वयाची पस्तीशी पूर्ण करून कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपलं आयुष्य समर्पित केलेल्या या युवकांनी दोन पाच मार्कांनी जर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अपात्र ठरले तर शासनाचं हे युवक शंभर टक्के नालायक आहेत म्हणणं आहे का? राज्यामध्ये अशिक्षितांना, अडाणी लोकांना रोजगार देण्याचा कायदा आहे. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून त्यांना मागेल त्याला काम दिलं जातं, त्याला एक वेगळं डिपार्टमेंट आहे, त्याला मंत्री आहे खात्याला त्या. मग या सुशिक्षित प्रशिक्षित बेरोजगार युवकांना मागेल तो रोजगार का मिळत नाही?
मग आता तुमचं पाऊल काय असणार आहे? या युवकांचं काय म्हणणं आहे आणि आंदोलनावर ठाम आहेत का तुम्ही?
या युवकांना राईट टू एज्युकेशन जसा आमचा शिक्षण हा आमचा जसा अधिकार आहे तशाच प्रकारे राईट टू सर्व्हिस हा ॲक्ट या विधानसभागृहामध्ये पास केला पाहिजे आणि शिक्षणाला संरक्षण नोकरीचं भेटलं पाहिजे, रोजगाराचं भेटलं पाहिजे, तरच अर्थ आहे शिक्षणाला. जर शिक्षणाला जर संरक्षण नसेल तर आज तीस वर्ष पस्तीस वर्ष पूर्ण केलेली ही पाच पाच पदव्या घेतलेली तरुण मंडळी आज कुठे काय शारीरिक श्रमाची कामं करू शकतील का?
कशामुळे हे असं सरकारनं केलंय असं वाटतंय तुम्हाला? हे दोष कुणाचा आहे?
सरकारला सल सरकारचा मनोदय शुद्ध नाही आहे. शेहेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीवर खर्च केलं, कोणत्याही भगिनीनं मागितलं नाही दीड हजार रुपये, पण दीड हजार रुपये देऊन लाडक्या बहिणीला खुश करून शेहेचाळीस हजार कोटीमध्ये देवेंद्र फडणवीसचं आसन मजबूत झालं, पण राज्य स्थिर झालं नाही. माझा दावा आहे राज्यातल्या शिकलेल्या युवक आणि युवतींना जर रोजगार देण्यासाठी जर वर्षाला फक्त तीन हजार कोटी रुपये खर्च केलं तर राज्य स्थिर राहील. सेहेचाळीस हजार कोटीनं फक्त देवेंद्रजीचं आसन स्थिर आहे.
काय आता आंदोलनाची दिशा काय आणि आंदोलनावर ठाम आहेत का मग?
आता आम्ही करो या मरो, करो या मरोचा लढा आम्ही पुकारलाय. चोवीस तारखेला आझाद मैदानामध्ये अब याचना नाही, रण होगा. आता आम्ही हात जोडणार नाही. आम्ही लोटांगण घातलो, नागपूरच्या आंदोलनावर आम्हाला लाठीचार्ज करण्यात आला. आम्ही लोटांगण हात जोडून लोटांगण घालत होतो तर आमच्यावर लाट लाठीचार्ज केला. तर आता आम्ही हात जोडणार नाही, आता याचना करणार नाही. याचना नाही, रण होगा, करो या मरोचा लढा, नाहीतर आम्ही जेल भरू.
अशा पद्धतीने जे आहे ते येणारं अधिवेशन आहे आणि त्या अगोदर जे आहे ते या पद्धतीनं जे आहे ते ज्या पद्धतीनं लाडका भाऊ योजना आणली, प्रशिक्षणार्थ्यांना अकरा महिन्याच्या करारावर घेण्यात आलं, मात्र त्यानंतर जे आहे ते फक्त सरकारनं खुर्ची वाचवली, मात्र आता त्यांना वारावर सोडल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे हे सगळे प्रशिक्षणार्थी आहे ते मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे. त्यामुळं या आंदोलनाचा हे कशा पद्धतीनं लोण पसरणार याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.